नमस्कार, आकाशम मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मतदार यादीत नवीन नाव नोंदणी सुरू, तसेच इतर माहिती सुद्धा अपडेट करण्याचे आवाहन. दिनांक 6 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट 2024 पर्यंत कालावधी निश्चित करण्यात आला आहे. समाज माध्यमांवर आपल्या प्रोफाईल छायाचित्राच्या जागी तिरंगा असलेले छायाचित्र लावण्याचे पंतप्रधानांचे नागरिकांना आवाहन. आर्थिक वर्ष 2024-25 ते 2028-29 दरम्यान प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण PMAYGच्या अंमलबजावणीला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. महाविकास आघाडी 170 पेक्षा जास्त जागा जिंकणार. शिवस्वराज्य यात्रेच्या पहिल्याच दिवशी जयंत पाटलांचा हुंकार. कोल्हापूरच्या नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी 10 कोटी, सीएम एकनाथ शिंदेंची घोषणा. आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकार आणि भुजबळांना राज्यात दंगल व्हावे असे वाटते, कोल्हापुरात जरांगे पाटलांचा गंभीर आरोप. शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाला ग्रामपंचायतीकडून जप्तीची नोटीस, कर थकवल्याने कारवाई. ब्राझीलमध्ये भीषण अपघात, 62 जणांना घेऊन जाणारं विमान कोसळलं, सर्व प्रवाशांचा मृत्यू. बांगलादेशच्या हंगामी सरकारचे खाते वाटप जाहीर, युनुस यांच्याकडे 27 खाते. प्रतीक्षा यादीतील मुलांना RTEतून प्रवेश, मुदतवाढ देऊनही मोठ्या प्रमाणात जागा रिक्त. IIM मध्ये मुलींची संख्या वाढली. MBA ला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थिनींचे प्रमाण 40% वाढले. शेअर बाजारात चमक परतले. सेन्सेक्स निफ्टीत तेजीची घंटे, चौफेर खरेदीने गुंतवणूकदार आनंदी. जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव. 22 कॅरेट 65,598 रुपये तर 24 कॅरेटचा 71,562 रुपयांवर. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आकाशम मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.